अकोले तालुक्यातील संदीप गायकर हा जवान देशासाठी शहीद झाला आहे. अकोले तालुक्यावर शोककळा पसरली आहे. आज महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब, जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, तसेच उत्तरनगर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख माननीय बाजीराव दराडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख एकनाथ यादव, तालुका प्रमुख सुभाष गायकर यांनी आज शहीद जवान संदीप गायकर यांचे आई वडील, पत्नी आणि सांत्वनपर भेट घेतली. यावेळी संदीप गायकर यांचे आईला अश्रू अनावर झाले. यावेळी बोलताना उदय सामंत साहेबांनी सांगितले की, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व आम्ही सगळे आपल्या दुःखात सहभागी आहोत. कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास सोडविण्यास आम्ही बांधील आहोत. राज्य शासनाचा निधी मिळेलच, परंतु शिवसेना पक्षाकडून त्यांनी आर्थिक मदत केली. यावेळी तालुक्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार शासनातील एक मंत्री म्हणून आणि शिवसेनेचा मंत्री म्हणून ज्या सैनिकाच्या निमित्तानं आज आम्ही इथं आलो, ज्याचं दुर्दैवी निधन, शहीद झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. शरददादा देखील आहेत, आमचे राम रेपाळे देखील आहेत. खरं तर आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान आणि अभिमान आहे की भारत मातेसाठी लढत असताना ते शहीद झाले. परंतु इथं आल्यानंतर ते देखील एकुलते एक होते याची देखील कल्पना आम्हाला आली आणि म्हणून या कुटुंबावर कुठचंही भविष्यात संकट येणार नाही याची जबाबदारी वैयक्तिक आम्ही स्वीकारू, शिवसेना पक्ष म्हणून आम्ही स्वीकारू. आणि त्याच उद्देशानं खरं तर शिंदे साहेबांनी मला इथे पाठवलेलं होतं. भविष्याच्या त्यांच्या पूर्ण म्हणजे आता दोन्ही वयस्क आहेत, परंतु त्यांच्या बहिणी आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना कुठेही शासकीय अडचण येणार नाही किंवा कुठचीही आर्थिक अडचण येणार नाही अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत राहू, त्यांच्या पाठीशी राहू, हाच मी त्यांना आज आधार देताना शब्द दिलेला आहे.
भारत माता की जय. अमर रहे, अमर रहे,
संदीप गायकर अमर रहे.
अमर रहे, अमर रहे,
संदीप गायकर अमर रहे.
अमर रहे, अमर रहे,
संदीप गायकर अमर रहे. देश का बेटा कैसा हो,
संदीप गायकर जैसा हो.
देश का बेटा कैसा हो,
संदीप गायकर जैसा हो.
भारत माता की जय.